दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
खुनाच्या आरोपावरून अटक झालेल्या आरोपीनं निर्दोष सुटल्यानंतर खटल्याचा तपास करणाऱ्या पोलीस अधिकारी आणि फिर्यादीविरुद्ध न्यायदंडाधिकाऱ्यांच्या न्यायालयामध्ये खटला दाखल केला होता. अटकेमुळं आणि खटल्यामुळं झालेली बदनामी, नावलौकिकाचं झालेलं नुकसान याबद्दल तपास करणारे पोलीस अधिकारी आणि पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिलेल्या संबंधित आरोपीला फिर्यादीस इंडियन पिनल कोड 182 या कलमान्वये आरोपीला शिक्षा व्हावी म्हणून न्यायदंडाधिकाऱ्याच्या न्यायालयात खटला दाखल केला होता. हा खटला न्यायदंडाधिकाऱ्यांनी फेटाळला होता. न्यायदंडाधिकाऱ्यांच्या निकालाविरोधात आरोपीनं सत्र न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यावर याचिकेची सुनावणी जिल्हा आणि सत्र न्यायाधीश मनोज शर्मा यांच्यासमोर होऊन त्यांनी निर्दोष सुटलेल्या आरोपीची याचिका फेटाळून लावून न्यायदंडाधिकाऱ्यांच्या निकालावर शिक्कामोर्तब केला. खून खटल्यातील निकालपत्रामध्ये न्यायालयानं निर्दोष सोडलेल्या आरोपीला खोटेपणानं गुंतवलं आहे असं नमूद केलेलं नाही. आरोपीला सत्र न्यायालयानं संशयाचा फायदा घेऊन निर्दोष सोडला आहे, त्यामुळे आरोपीला खोटेपणानं गुंतवलं आहे असं म्हणता येणार नाही, असा युक्तिवाद तपास करणारे पोलीस अधिकारी आणि खून खटल्यातील मूळ फिर्यादीतर्फे न्यायालयात करण्यात आला. या प्रकरणी पोलीस अधिकारी आणि खून खटल्यातील मूळ फिर्यादीतर्फे advocate Dhananjay Mane, advocate Jaydeep Mane, advocate Pranit Jadhav यांनी काम पाहिलं. निर्दोष सुटलेल्या आरोपीनं तपास करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांविरुद्ध आणि फिर्यादीविरुद्ध न्यायालयात फौजदारी खटला दाखल करण्याची ही पहिलीच घटना आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.